गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचा कार्यकर्ता संवाद मेळावा आणि डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांचा हिरकणी महोत्सव आज महागाव येथे संपन्न झाला. यासाठी महिलांची प्रचंड आणि अभूतपूर्व अशी गर्दी पाहायला मिळाली. या कार्यक्रमासाठी सिने कलाकार, TV star आणि स्वतः शरदचंद्र पवार गटाचे जयंतदादा पाटील यांनी उपस्थिती लावली. साहेब, या ठिकाणी नंदाताईंच्या या कार्यक्रमाला तुमची उपस्थिती म्हणजे चंदगड विधानसभेला नंदाताईंची उमेदवारी जाहीर याचं सूचक आहे काय?
निवडणूक महाविकास आघाडीच्या जागा वाटप जाहीर अजून झालेलं नाही. ते झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने आता अर्ज मागवले. त्या अर्जात एकत्रित बसून सगळ्यांची विचारविनिमय करून निर्णय होईल.
साहेब, या ठिकाणचे जे आत्ताचे विद्यमान आमदार आहेत ते आपल्या राष्ट्रवादीतूनच निवडून गेलेले होते. त्यानंतर त्यांनी राजकीय भूमिका बदलली. तर महाविकास आघाडीची या ठिकाणची उमेदवारी जाहीर करत असताना नेमकी स्ट्रॅटेजी काय असू शकते, तुम्हाला काय वाटतं?
एक म्हणजे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार इथं निवडून गेलेले होते. त्यांनी शरद पवार यांना फसवलेलं आहे, गद्दारी केलेली आहे. त्याचा राग या मतदारसंघातल्या सामान्य जनतेच्या मनात आहे आणि तो राग येणाऱ्या विधानसभेत सामान्य माणसं व्यक्त करतील असा आम्हाला विश्वास आहे.
चंदगड विधानसभेसाठी नेमकी रणनीती काय असू शकते आपल्या महाविकास आघाडीकडून?
नाही, आता आम्ही सगळ्यांची प्रमुखांना परवा कोल्हापूरला बोलवलेलं होतं. त्यात बरीच साधक बाधक चर्चा झालेली आहे. सगळ्यांनी एकसंघ होऊन काम करायचं ठरवलेलं आहे आणि मला वाटतं की पक्ष जो निर्णय देईल त्या उमेदवाराचा प्रचार करायचा हे सगळ्यांनी खात्रीपूर्वक सांगितलेलं आहे आणि त्यामुळं मला वाटतं की आता हळूहळू प्रचाराला सुरुवात होईल.
सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न इथं भगिनी आहेत. तुमचं सरकार महाविकास आघाडीचं आल्यानंतर यांची लाडकी बहीण योजना बंद करण्यात येईल.
एक म्हणजे लाडकी बहीण योजना फारशी विचार न करता अचानक जाहीर केलेली योजना आहे. या सरकारलाच ती कशी राबवता येईना झाली हे अनेक उदाहरणं आपण महाराष्ट्रात बघतोय. आमचं सरकार आल्यावर अधिक चांगल्या पद्धतीनं, योग्य पद्धतीनं आणि अधिक ताकद या योजनेला देऊन आम्ही ही योजना पुढे नेऊ.
चंदगड आणि कागल विधानसभेसाठी महाविकास आघाडीकडून तुतारीचाच आग्रह धरण्यात येईल असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, असं आहे की प्रत्येकाला आग्रह करण्याचा, धरण्याचा हक्क आहे.
पण साहेब, तुतारीची काय भूमिका असेल?
आम्ही एकत्रित बसून त्यावर निर्णय करू. अशी प्रसारमाध्यमात भूमिका मी व्यक्त करणार नाही. जे आत बोलायचं असतं ते बाहेर बोलायचं नसतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये देखील यांनी भ्रष्टाचार केला, म्हणजे बाकीचं काय सोडलं असेल असं मला वाटत नाही. त्यामुळे लोकांच्या मनातून उतरलेलं सरकार आहे. आधी स्थापना करताना महाराष्ट्रातल्या दोन मराठी नेत्यांनी उभे केलेले पक्ष फोडण्याचं पाप या सरकारचं आहे. त्यामुळे पहिली चूक ती आहे. आणि गद्दारीला महाराष्ट्र कधी माफी करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलेलं आहे, गद्दारांना त्यांनी प्रायश्चित्त नेहमी दिलेलंच आहे. त्यामुळं माझ्या मनात कोणतीही शंका नाही की हे सरकार उद्याच्या निवडणुकात पडेल. योजना कधी जाहीर केल्या? लोकसभा हरल्यानंतर. त्यामुळं उशिरा सुचलेलंही शहाणपण आहे. पण त्यांनी कशाही योजना चालू केल्या तर त्यांना मूर्त स्वरूप देण्याचं काम आमचं सरकार करेल. चंदगड गडहिंग्लज विधानसभा मतदारसंघातल्या जनतेला एवढंच सांगेन की गद्दारीला क्षमा करू नका. शरद पवार साहेबांच्या मागे स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर ज्या ताकदीने राहिले त्याच ताकदीने पुन्हा एकदा 84 वर्षाच्या भारतातल्या या महान नेत्याच्या मागं आपण पूर्ण ताकद उभी करून इथला उमेदवार तुतारीच्या चिन्हावर निवडून देण्याचं काम करू.
साहेब, महाविकास आघाडीचं संपूर्ण महाराष्ट्रात कितपत यश मिळेल आणि किती जागा आपल्या येतील?
170 ते 180च्या मध्ये आमच्या जागा निवडून येतील. लोकसभेत जशी लाट होती तशीच विधानसभेत येणार आहे.
त्या पद्धतीनंच.
म्हणून घाबरून जाऊन हे सरकार तिजोरीचं दार काढून ठेवलं, उघडलं म्हणत नाही मी, काढून ठेवलंय आणि तिजोरी रिकामी करण्याचा उद्योग करतायत. सरकारच्याशी काही यांचं देणं घेणं नाही, फक्त खुर्चीशी यांची प्रामाणिकता आहे. यांची खरी लाडकी खुर्चीची योजना आहे, बाकीच्या सगळ्या योजना ह्या फसव्या आहेत.
साहेब, पण त्यांचाच असा आरोप आहे की आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जाऊन लोकांना फसवून मतं मागितली जात आहेत.
डांबर घोटाळा विधानसभेत मांडला, उत्तर नाही दिलं. ते मड्यावरच्या टाळूवरचं लोणी खायची पद्धत कशी असते हे सातारा जिल्ह्यातल्या एका हॉस्पिटलमध्ये यांच्या भाजपच्याच एका नेत्याने कसे पैसे खाल्ले, मेलेल्या माणसांना ॲडमिट केलं कोरोनात आणि मेलेल्या माणसाला घरी पोचवलं, असं रेकॉर्ड आहे. त्याच्यात पैसे कसे खाल्ले हे यांनी दाखवले. हिंदू जे आमचे मंदिर आहेत त्यांना, हिंदू धार्मिक स्थळं जी आहेत त्यांना दिलेल्या जमिनींची विल्हेवाट कशी यांनी भाजपच्या नेत्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यात बीडमध्ये, सांगलीमध्ये लावली हे आम्ही सांगितलेलं आहे. परत या बाकीच्या आता ट्रान्स हार्बर लिंक केली, पंतप्रधानांनी स्वतः उद्घाटन केलं, पण रस्त्यावर चिर पडल्या, म्हणजे भेगा पडायला लागल्या. यांनी केलेलं एकही काम सरळ नाही, त्यामुळं भ्रष्टाचार झालेला आहे. ती समृद्धी महामार्ग सारख्या तिथे तडे जात आहेत, जमिनी खचतायत, सगळ्या गोष्टी होत आहेत. पैसे जर खाल्ले नसते तर असं झालंच नसतं. त्यामुळं भ्रष्टाचाराचा शिक्का या सरकारवर लागलेला आहे आणि त्याचा कळस त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणचा पुतळा पडल्यावर महाराष्ट्रातल्या जनतेची खात्री झाली आहे की यांनी भ्रष्ट मार्गाने मागच्या काही वर्षात काम केलं. त्या भेटीला पवार साहेब येत आहेत. पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे, त्यामुळे पवार साहेबांना ऐकायला कागलच नाही तर त्या भागातल्या मतदारसंघातले हजारो लोक येतील. समरजित घाटगे राजे यांचा प्रवेश राष्ट्रवादीत त्या दिवशी होतोय आणि एक समर्थ पर्याय त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उभा राहतोय, त्यांचं आम्ही स्वागत करू. पण ऐतिहासिक सभा आणखीन दोन होतील विधानसभेत, समरजित घाटगेंचा अर्ज भरताना आणि त्यांच्या प्रचाराची सांगता होताना.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जयेश सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.